तर मित्रांनो नमस्कार. बघा माझी शिवकन्या चालाय शिकली आत्ता, हळूहळू पाऊल टाकते. बसली बघा गवतात. उठा, उठ उठ, ये उठ. चालाय शिकले बघा आत्ता, आता पाऊल टाकले हळूहळू. चला चला पुढे. तर हे आठवण म्हणून राहून टाका, व्हिडिओ काढतो मी. चला हो बघा आता शिकले चलायला. दोन चार दिवस झाला हळूहळू पाऊल पुढे टाकलं तर आज जास्त टाकला नाही. चल पडलं, चल चल. <laughs> काय माहिती बा, इथं गवत आहे घरापाशी, तिथं बसले. गुडू नाचा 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 नाचा, या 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 बा या, नाचा या. बघा हळूहळू चालते, भेट भेट पडतंय बी, तोला आवडत नाही. उठून उभा राहा, उठून उभा राहा. चल पापा कर, पापा कर, पापा खावणी खावणी टाक. या काय बी खाते पडलेलं असलं ना, त्या अशोका झाडाचं बी आहे ती, तर बी खाऊ लागले. चला चला, रड्या काय झालं? दीदीकडे जायचे. मम्मी कुठं आहे? अंजे,
ये ये ये.
ए अंजू,
आणजी गेली माती आणाय.
मम्मी कुठे गेली?
हा.
मम्मी चल चल
उद्या.
चला. चालाय शिकली माझी चांगली, आता छान चालते बाबा, शिकली आता. आठवणीत राहिला व्हिडिओ ही, चालते म्हणून आठवणीत राहिला. चला काय, चला चला, या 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 या. चालाय शिकलीकडे, चालाय शिकलीकडे. दिदी अंजू शिवकन्या आमची शिवकन्या. फोन लाव, फोन लावा, फोन लावा, फोन.